8 वाजले मित्रांनो आणि हा एक पूल आला आहे आणि ही जी नदी जाते ती करमेर नदी आहे. आपल्या मुक्कामापासून मग रात्रीचा जो मुक्काम केलेला त्याच्यापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि सक्का इथून 2 किलोमीटर अंतरावर आहे. Narmade Har. आहे पाणी अजून थोडंफार आहे. आणि गावच्या लोकांना कपडे बिपडे धुवायला किंवा आंघोळ करायला आणि गुरांसाठी पाणी पिण्यासाठी तेवढं तरी पाणी आहे अजून ह्याच्यामध्ये नर्मदे. आणि वाहतं पाणी आहे, म्हणजे स्वच्छ, थांबलेलं नाही आहे. बघा स्वच्छ पाणी आहे. आणि परत एकदा सुप्रभात. Narmade Har, Narmade Har, नर्मदे. सूर्य महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे दुसऱ्यांदा, म्हणजे जाता जाता नेहमीच घेतो, तुमच्यासाठी दुसऱ्यांदा आहे. Narmade Har. इथे काय बांधकाम केलेलं वाटतं, पूल होता का होता माहीत नाही. बघा असा चौकोन वगैरे बांधलेला दिसतोय, तुटलंय सगळं. Narmade Har. आता परत चढण आहे, चढणं उतरणं चालूच आहे. आम्हाला वाटलं की अमरकंटक येताना सगळे उतरणच असेल, हे उतारच असेल, पण तसं नाही आहे, चढायचं पण आहे आपल्याला. चेकपोस्ट वगैरे बनवलेली काय माहीत नाही. बघा भिंत घातलेली आहे दगडांची, चेकपोस्टसारखंच केलं आहे ऑलमोस्ट. Narmade Har. एवढं तुम्हाला ऊन दिसतंय पण गारवा आज भरपूरच आहे. म्हणजे मी बघा हँडग्लोव्ज घातलेत तरी पण आतमध्ये हाताला एवढं गार होतं आहे, सुई टोचल्यासारखंच वाटतंय. तर आम्ही ग्लोव्ज काढले तर एकदमच हात असे एकदम बधीर होतात ना, काय म्हणतात त्याला, सेन्सलेस, तसे व्हायला लागले, एवढी थंडी आहे. आणि वाजले की आता 8. Narmade Har. पण मग एक रुपयाने काल ज्या धर्मशाळेत राहिलो ते बंद होतं, त्यामुळे थंडी लागली नाही. की बाजूला हापसा होता पण त्याला पाणीच नव्हतं. मग आणि ह्या भागामध्ये मी बघितले ते पाण्याची खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे पाण्याचे.
तर मग तिथून एक अर्धा किलोमीटरवरती हापसा होता, तिथे जाऊन स्नान केलं. 8-9 वाजता तिकडे काहीतरी टँकरचं पाणी येतं, तर ते परिक्रमावासियांसाठी ड्रममध्ये पाणी भरून ठेवतात आणि मग तेच आपण वापरायचं. Narmade Har, Narmade Har. हा, लांब लांबवर घर आहेत, कसं मॅनेज करतात पाण्याचं काय माहिती लोक. आता जेवढा प्रॉब्लेम असेल तर मार्च, एप्रिल, मे पाऊस ओढेपर्यंत केवढा त्रास होत असेल. कारण मी आज ज्या हापशामध्ये आंघोळ केली ते पण गढूळ पाणी होतं, स्वच्छ नव्हतं, म्हणजे ते पाणी आपण पिऊ शकत नाही, भरपूर माती असते त्याच्यात. Narmade Har. पण आपल्याकडे ऑप्शनच नाही आहे तर काय करणार, जे आहे त्याच्यामध्ये मॅनेज करायचं आहे, जे मिळेल त्याच्यातच मॅनेज राहायचं आहे. शंभो. छान वाटतंय पण. मिशी एवढी वाढली आहे ना की वळून आता ती दातापर्यंत आत जाते, एवढी वळली. नर्मदे. आणि आम्ही कधी एवढी वाढवलीच नव्हती, त्यामुळे मला पण सवय नाही आहे. मिशी वाढून लोकं कशी राहतात काय, म्हणजे त्याला शेप दिला तर ठीक आहे, आपण तर कापू पण शकत नाही आहे. त्यामुळे आता अजून मला वाटतं एक 15-20 दिवस लागतील ओंकारेश्वरला पोचायला. तोपर्यंत अजून किती mm वाढते माहीत नाही, जास्त वाढले तर अजून आतमध्ये जाईल. ती सारखी हाताने अशी पसरवून त्याला शेप द्यावा लागतो. Narmade Har.
ओम नमः शिवाय. हा बघा कावळा, म्हणजे आम्हाला बऱ्याच दिवसांनी दिसतात कावळे, मुंबईत आपण सारखे बघत असतो. आणि हा पक्षी आहे तो कबुतरासारखा आहे बघा, सेम, पण त्याचा उडण्याचा स्पीड लय भारी आहे, खूप फास्ट उडतो तो, मी ऑब्झर्व केलं आहे. हे बघा मातीचे घर लिपायचं काम चालू आहे. त्यांच्याकडे मी बघितलं ते तिकडची लोक दिवसात एक दोन दिवसांनी एक तर सारवत तरी असतात, ते कलर मारतात ना व्हाईट ब्लू, ते तरी करत असतात, किंवा ही जी मातीची घरं असतात ती लिपत असतात. कारण मला वाटतं ते एक कंटिन्युटी त्यांना ठेवावी लागते, तर त्याची काय म्हणतात ड्युराबिलिटी म्हणजे ते चांगलं राहतं. तर त्यांना हे दर 2-3 दिवसांनी करावं लागतं. जसं आपण लादी पाण्याने धुतो किंवा घरी साफ करतो, तसं त्यांना अंगणात 2 दिवसांनी शेणाने सारवावं लागतं, कलर करावं लागतं. Narmade Har, Narmade Narmade Har, Narmade Har. हे बघा हा आवाज मी काढलाय, Narmade Har. हे बघा छोटंसं कोकरू. हा मातारामने काढला आवाज, Narmade Har. तर आम्ही हा शॉर्टकट मारलाय बघा, हा इथून रस्ता पूर्ण टर्न होऊन असा वरती चढून जातोय. तर बघितलं तर गाववाले ह्या रस्त्याने येतात आहे आणि परिक्रमावासी पण ह्याच रस्त्याने पुढे गेलेत. तर असा रस्ता आहे शॉर्टकट, म्हणजे थोडा वळसा कमी झाला आणि तिकडचं चढण एकदम हे आहे, तर ह्या चढणवरनं आपण पटकन जाऊ शकतो वरती. Narmade Har. ओम नमः शिवाय, शंभो हर हर महादेव.
हा बघा, हा इथून असा वरती जायचं आहे. माताराम. आरामात आहे एकदम, अजिबात घाई करू नको. आणि इथे काहीतरी तलाव वगैरे बनवून ठेवलंय पाण्याचं. Narmade Har. हे राईटने नको हा, इथून आहे, इथून पाय ठेवायला आहे जागा. इथे असा पाय ठेव ह्या दगडाच्या इकडे. हां, इकडे ठेव ह्या याला. याच्यावर पाय ठेव एक, म्हणजे एकदम वरती चढायला नाही लागणार. काय बघा, वरती आलोय आम्ही. आणि हा बघा
तो बड़ी गर्मी लग रही है।
Narmade Har. बघा तो टर्न तिथून असा फिरून होता आणि आम्ही
अयोध्या वाला बाबा जी वही ना बूढ़े से है।
हे शॉर्टकटने आम्ही आलो.
ये
वो पीछे रह गए शायद, पीछे रह गए वो, पीछे रह गए. हाँ
पीछे रह बहुत चलते, बहुत चलते वो।
हाँ हाँ, नर्मदे है.